ज्याने दिल्लीच्या सीमेवर वर्षभर ऐतिहासिक लढा देत केंद्र सरकारचे संयुक्त किसान मोर्चा शेतकरी कायदे रद्द करून घेतले. त्या आंदोलनात 700हून अधिक शेतकरी शहीद झाले. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतः संसदीय कायदे परत घेतल्याची घोषणा केली होती. त्या शेतकरी आंदोलनाचे देशस्तरावरील प्रमुख पुढारी आता 17 ते 19 सप्टेंबर 2025 दरम्यान विदर्भ दौऱ्यावर असून या निमित्ताने वर्धा येथे भव्य शेतकरी हक्क न्याय परिषद आयोजित केली आहे.
शेतकरी नफाच होत नाही शेतीत, त्यामुळे तो कर्ज फेडू शकत नाही. त्यामुळं कर्ज माफीची मोहीम ही देशभर या ठिकाणी घेतली पाहिजे. म्हणजे सरकारनंच आमच्याकडे नफा होऊ दिला नाही, आम्हाला व्यवस्थितपणे महागाईच्या निर्देशांकाप्रमाणे शेतमालाचे दर दिले नाही, त्यामुळे हे सर्व कर्ज थकीत राहिलं आणि नाईलाजाने बँकेचं कर्ज आम्ही फेडू शकलो नाही. पर्यायानं शेतकरी बँकेचं कर्ज मिळत नसल्यामुळे सावकारी कर्जामध्ये अडकलेला आहे. त्यामध्ये वर्धा जिल्ह्यातले देखील शेकडोच्या संख्येनं शेतकरी हे सावकारी कर्जामध्ये अडकलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर या कर्जमुक्तीच्या निमित्तानं संपूर्ण कर्जमुक्ती केली पाहिजे. संयुक्त किसान मोर्चाचं म्हणणं असं आहे की गेल्या काही वर्ष 2014मध्ये देखील प्रधानमंत्र्यांनी, त्यानंतर आपल्या भारतीय जनता पक्षाच्या राज्य सरकारने संपूर्ण कर्जमुक्तीचं आश्वासन हे शेतकऱ्यांना दिलेलं होतं.
वर्षभर ते आंदोलन चाललं आणि वर्षभरानंतर तीन काळे कायदे वर्तमान पंतप्रधानांनी मागं घेतले किंवा घ्यावं लागले त्यांना. आपल्याला माहीत आहे, त्याच वेळी बरोबरीने आपल्या इथं पण आपण आंदोलन चालवलेलं होतं. आता त्या एवढ्या मोठ्या आंदोलनामध्ये जिथे केंद्र सरकार वर्षभर टसचे मस करत नव्हतं, त्या आंदोलनाची एवढी ताकद वाढली आणि सरकारला आपली भूमिका मागं घ्यावी लागली. त्या आंदोलनामध्ये जे मोठे नेते होते राष्ट्रीय स्तरावरचे, ते म्हणजे ज्याला आपण संयुक्त किसान मोर्चा जे आहे त्याचे सगळे टीम विदर्भाच्या दौऱ्यावर येत आहे. कापूस उत्पादक शेतकरी आणि आपल्या इथल्या शेतकऱ्यांच्या सोबत चर्चा आणि पुढील आंदोलनाला दिशा देण्यासाठी. म्हणून तो दौरा जो आहे तो 17, 18, 19 असा 3 दिवसाचा दौरा आहे, ज्याच्यामध्ये जवळजवळ 30 ते 35 राष्ट्रीय स्तरावरचे सगळे नेते, त्यात मुख्यतः आपल्याला माहीत आहे की राकेश टिकैत ज्यांनी या सगळ्या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं, युद्धवीर सिंग आहे त्यांनी नेतृत्व केलं होतं, ढवळे साहेब आहे, असे अनेक लोक ज्यांनी राष्ट्रीय स्तरावर या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं ते सगळे या टीममध्ये आहेत. आणि त्यांचा कार्यक्रम 17 तारखेला वर्ध्याला होत आहे. शेतकरी न्याय हक्क परिषद सत्यनारायण बजाज वाचनालयाच्या सभागृहामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कापूस उत्पादक शेतकरी आता जी सरकारने कापसावरची आयात टॅक्स जो कमी केलेला आहे, संपवलेला आहे, त्याच्यावर चर्चा होईल. त्यानंतरच आत्ताचा जो दुष्काळग्रस्त स्थिती आहे त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला बळकटी कशी देता येईल आणि पुढील आंदोलन मजबूत कसं करता येईल, ह्या सगळ्या चर्चा त्याच्यामध्ये होणार आहे. राष्ट्रीय स्तरावरचे सगळे नेते विदर्भातल्या शेतकरी कार्यकर्त्यांना भेटणार आहे. त्यासोबतच आपल्या इथल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबांना भेटी देतील आणि सकाळच्या वेळी पत्रकार परिषद होऊन त्याच्यामध्ये एकूण किसान मोर्चाची राष्ट्रीय स्तरावर भूमिका काय ते पण आपल्यामध्ये सांगणार आहे. त्यासाठी म्हणून या कार्यक्रमामध्ये शेकडो लोकांचे सहभाग या कार्यक्रमात होणार आहे. ती माहिती देण्यासाठी म्हणून आज आम्ही इथे पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.